नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण मुळ्याचा पराठा आपण बघणार आहोत. आपण कच्चा मुळा खातो, मुळ्याची भाजी करतो, तर आज आपण मुळ्याचा पराठा बघणार आहोत. तर तो कसा करायचा, तर आणि मुळ्याचा पराठा खूप छान पौष्टिक आहे. तर मुलं मुळा खात नाहीत, त्यासाठी आपण मुळ्याचा पराठा केल्यामुळं खूप छान आणि टेस्टी अशी आपण पराठा बघणार आहोत. तर त्याचं साहित्य आणि कृती काय आहे ते आपण बघूया. मुळ्याचा पराठा आपण करत आहोत, तर त्यासाठी आपण लागणारं साहित्य बघणार आहोत. मी इथं खिस्तीला एक मुळा खिस्तीला घेतलेला आहे आणि त्यातलं मी पाणी काढून टाकलेलं आहे. चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा, तिखट, मीठ, थोडं डाळीचं पीठ 1-2 चमचे, हळद आणि गरम मसाला. आता हे आपण साहित्य या मुळ्यामध्ये घालणार आहोत. तर आता यामध्ये आपण आधी कांदा घालून घेणार आहोत, त्यानंतर तिखट, त्यानंतर हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर डाळीचं पीठ. हे 2 चमचे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ याच्यासाठी की बाइंडिंग येण्यासाठी मी घेतलेलं आहे, आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपण एकत्र सारण तयार करून घेऊया. तर या पद्धतीनं मी सारण एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता आपण पराठा बनवून घेऊया. पराठ्यासाठी मी इथं कणिक भिजवून ठेवलेली आहे. कणिक ही मी याच्यामध्ये थोडासा मैदा आणि मीठ घालून घेतलेला, मळून घेतलेला आहे. तर चला तर मग आपण आता पराठा करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मी इथं पराठा लाटून घेतलेला आहे. आता हा आपण पराठा भाजून घेऊया छानपैकी. तर आपला पराठा तयार आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला पराठा भाजून छानपैकी तयार झालेला आहे. तर कसा वाटला हा मुळ्याचा पराठा? जर तुम्हाला पराठा आवडला असेल तर नक्की घरी करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक रेसिपी, छान रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.